सध्या राज्यात सुरू असणाऱ्या राज्याच्या राजकारणातल्या स्क्रिप्टमध्ये डायरेक्टर मात्र वेगळाच आहे. ठाकरे बंधू एकत्र येणार असं वाटत असतानाच फडणवीसांनी क्लायमॅक्स आधीच लिहून टाकलाय. दोन भाऊ एकत्र येत आहेत का हाच प्रश्न आज सगळ्यांना पडलेला आहे. पण अचानकच devendra fadnavis Raj ठाकरेंना ताज लँड्स एंड मध्ये भेटले आणि सगळा गेमच त्यांनी बदलून टाकला. राजकारणात कधी काय होईल याचा अंदाज नाही आणि कोण कधी कोणतं पाऊल टाकेल हे कोणाला कळतच नाही आणि सध्या हेच फडणवीसांनी पुन्हा सिद्ध केलंय. अचानक त्यांनी राज ठाकरेंशी गुपचूप भेट घेतली आणि ज्या काही चर्चा सुरू आहेत, राजकीय वर्तुळात जे काही तर्कवितर्क काढले जात आहेत त्या सर्वावर फडणवीसांनी पाणी टाकलं आणि सगळा गेमच बदलून टाकला. नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. गेल्या काही दिवसांपासून एक चर्चा खूप रंगात आली होती. raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येणार का, म्हणजे मनसे आणि ठाकरे गटाची युती होणार अशी शक्यता वाटत होती. सगळीकडे हाच विषय होता, भाऊ एकत्र येणार, शिवसेना मनसे पुन्हा एक होणार. पण आता हे सगळं बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण काय तर raj thackeray आणि devendra fadnavis यांची गुप्त भेट झाली आहे. ही भेट मुंबईतल्या वांद्रेतल्या ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये झाली आहे आणि यामुळेच राजकारणात एकदमच खळबळ उडाली आहे आणि म्हणूनच राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्याच्या चर्चा आता बाजूला पडण्याची शक्यता आहे. कारण फडणवीस यांनी एकदम स्ट्रॅटेजिक खेळी खेळली आहे, त्यामुळे शिवसेना मनसे युतीला ब्रेक लागू शकतो असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर गेम पलटलाय आणि पुढचं राजकारण आता कुठल्या दिशेने वळणार याचा अंदाज आत्ताच लावणं मुश्किल आहे. Raj Thackeray Taj Lands End हॉटेलमध्ये पोहोचले आणि त्यानंतर अगदी 20 मिनिटात मुख्यमंत्री devendra fadnavis देखील तिथं पोहोचले. सुरुवातीला सगळ्यांना वाटलं की अरे दोघं एकाच हॉटेलमध्ये आहेत, कदाचित हा फक्त एक योगायोग असावा. पण मग थोड्या वेळातच चर्चेला वेग आला. कारण काय तर फडणवीसांच्या आजच्या शासकीय दौऱ्याच्या कार्यक्रमात या हॉटेलचा काहीही उल्लेख नव्हता. म्हणजे थोडक्यात काय, ते ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये जायचं आधीपासूनच ठरलेलंच नव्हतं. मग प्रश्न असा पडतोय की raj thackeray त्या हॉटेलमध्ये पोहोचल्यावरच फडणवीस तिथे का गेले? हा योगायोग नाही तर अगदी ठरवून झालेली भेट आहे का याचं उत्तर अजून समोर आलेलं नाहीये. पण राजकीय वर्तुळात मात्र खूप मोठी खळबळ माजली आहे. या पार्श्वभूमीवर अजून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की गेल्या काही दिवसांपासून raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या संभाव्य युतीच्या चर्चा जोरात सुरू आहेत. मग अशा वेळी फडणवीस स्वतः पुढे येऊन राज ठाकरेंना अचानक भेटतात, तेही सगळ्यांपासून लपून छपून. ही गोष्ट काही साधी नाहीये. आता सगळ्यांचं लक्ष एकाच गोष्टीवर लागून राहिलंय की ही भेट फक्त औपचारिक होती की राजकीय डावपेचाचा भाग? आणि ही भेट खरंच काहीतरी मोठं ठरवूनच झालीये का? जर ही भेट नियोजित असेल आणि यातून काही नवं राजकीय समीकरण तयार होत असेल तर याचा थेट परिणाम शिवसेना ठाकरे गट आणि मनसे युतीवर होऊ शकतो. म्हणजे जिथं उद्धव राज एकत्र येण्याची शक्यता होती तिथं आता राज फडणवीस जवळ येण्याची शक्यता तयार होतीये. पण महत्वाचं म्हणजे raj thackeray पुन्हा भाजपसोबत गेले तर निश्चितच ते पुन्हा एकदा मोठी चूक करतायत असं म्हणायला हरकत नाही. कारण थोडी आधीची पार्श्वभूमी पाहिली तर खरंच raj thackeray चूक करतायत असंच वाटेल. raj thackeray यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला होता. नरेंद्र मोदी यांच्याकडे पाहून आपण या लोकसभा निवडणुकीवेळी बिनशर्त पाठिंबा देत असल्याचं raj thackeray यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. मात्र राज ठाकरेंनी पाठिंबा दिल्यानंतर राज ठाकरेंना त्या बदल्यात काय मिळणार असे प्रश्न प्रत्येकाच्या मनात उभे राहिले. अखेर भाजपला पाठिंबा दिल्याचा मोबदला राज ठाकरेंना भविष्यात मिळणार आहे अशी माहिती भाजपमधील नेते मंडळी देत होते. शिवाय मनसेच्या कार्यकर्त्यांना देखील असंच वाटत होतं. विधानसभेत राज ठाकरेंच्या पक्षाचा विचार केला जाणार, विधानसभेला महायुतीकडून राज ठाकरेंना फायदा होणार अशा बऱ्याच चर्चा त्यावेळी झाल्या. एवढंच नाही तर raj thackeray जर आधी चर्चेला आले असते तर लोकसभेला पण त्यांना जागा मिळाल्या असत्या. मात्र raj thackeray यांच्यासोबत अंतिम टप्प्यात चर्चा सुरू झाल्याने ठाकरेंच्या दृष्टिकोनातून बोलणी होऊ शकली नाही अशी माहिती भाजपमधील नेत्यांकडून देण्यात आलेली असं बोललं गेलं. या सगळ्या घडामोडींचे राज्यभरात पडसाद उमटले. राज ठाकरेंचे कट्टर चाहते असलेल्या कार्यकर्त्यांनी हा निर्णय मान्य करून विधानसभेची तयारी सुरू केली, तर मनसेतील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना राज ठाकरेंचा हा निर्णय फारसा न रुचल्याने मनसेत राजीनामा सत्र सुरू झालं. त्यानंतर अनेक पदाधिकाऱ्यांनी मनसेला रामराम करत दुसऱ्या पक्षात प्रवेशही केला. अनेकांनी हा मुद्दा उपस्थित केला की ईडीच्या तपासानंतरच राज ठाकरेंचा सूर बदललेला दिसतोय. याच पार्श्वभूमीवर अंजली दमानिया यांनी थेट प्रश्न विचारला, ईडीचं चक्र होतं म्हणूनच बिनशर्त पाठिंबा दिला का? त्यांचा सवाल अगदी थेट होता. व्याभिचाराला राज्य मान्यता देऊ नका असं आधी म्हणणारे raj thackeray तेच काही दिवसांनी बिनशर्त पाठिंबा जाहीर करतात. हे नेमकं काय घडलं? राज ठाकरेंच्या मेळाव्यातील भाषणातही स्पष्टपणे आत्मविश्वासाचा अभाव जाणवत होता असं काही जणांचं म्हणणं होतं. ते सैरभैर गोंधळलेले वाटत होते आणि त्यांचं बोलणं देखील सुसंगत नसल्याचं अनेकांनी म्हटलं. मोदींवर टीका करताना ते नोटाबंदी, बेरोजगारी, विकासाचा अभाव या मुद्द्यांवर बोलले, पण तेच बोलता बोलता उद्धव ठाकरेंवर टोलेही लगावले. पण तेच raj thackeray मोदींना कसं काय पाठिंबा देतायत असं नंतर बोललं गेलं. भाजपला पाठिंबा देताना त्यांनी ना अटी ठेवल्या ना ठोस कारणं दिली. त्यामुळं हे सगळं खरंच जनतेसाठी होतंय की दबावाखाली घेतलेला निर्णय होता असा प्रश्न विरोधकांनी उचलला. कारण ना त्याचा फायदा राज ठाकरेंना लोकसभेत झाला ना विधानसभेत झाला. शेवटी काय तर राज ठाकरेंना स्वतःच्या मुलालाही निवडून आणता आलं नाही आणि युतीमधून राज ठाकरेंना कोणताही पाठिंबा विधानसभेला दिला नाही. उलट विधानसभा निवडणुकीमध्ये Raj Thackeray आणि एकनाथ शिंदे यांच्या युतीबाबत दादर आणि वरळी विधानसभेमध्ये घोळ दिसून आला होता. दादर विधानसभा मतदारसंघामध्ये raj thackeray यांचा मुलगा अमित ठाकरे निवडणुकीच्या मैदानात उतरले असताना शिवसेनेने सदा सरवणकर यांना तिकीट दिलं होतं. त्यामुळे raj thackeray आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये शाब्दिक संघर्ष दिसून आला होता. आणि आता पुन्हा एकदा जर का raj thackeray भाजपसोबत गेले आणि आधीसारखे फडणवीसांच्या ट्रॅपमध्ये अडकले तर त्यांच्यासाठी फायद्याचं नसेल हे नक्की. काही दिवसांपासून ठाकरे बंधू एकत्र येणार या चर्चांनी राज्यात गोंधळ घातलाय. दोन्ही पक्षांच्या पहिल्या ते शेवटच्या फळीतील बहुतांश नेतेही त्यासाठी सकारात्मक होते. त्यामुळे सगळ्यांनाच वाटू लागलं होतं की मुंबई महानगरपालिका निवडणुकीआधी काहीतरी मोठं घडेल, राजकारणाचा गेमच बदलणार. लोकांच्या भावना जाग्या झाल्या होत्या. दोघे भाऊ पुन्हा एकत्र येणार असं वाटत असतानाच आता सगळं अचानकच थांबणार असं वाटू लागलंय. कारण काय तर अचानक झालेली raj thackeray आणि फडणवीसांची भेट. devendra fadnavisांचं नाव घेतलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते स्ट्रॅटेजिक, वेळेवर निर्णय घेणारा नेता. गेल्या 10 वर्षात त्यांनी अनेक वेळा असं काहीतरी करून दाखवलंय, जिथं सगळ्यांनी उशीर केला तिथं त्यांनी आधीच चाल टाकली आहे. असं म्हणायला हरकत नाही की ही भेट अचानक नव्हती. raj thackeray आधी हॉटेलमध्ये पोहोचतात, मग काही वेळात फडणवीस तिथे पोहोचतात, तेही त्यांचा काहीही कार्यक्रम नसताना. आणि यावरूनच चर्चा रंगली आहे की ही भेट ठरवूनच झाली आणि उद्देश फक्त एकच होता, तो म्हणजे उद्धव राज युतीला थांबवणं. या सर्वावरून तुम्हाला काय वाटतं? फडणवीसांनी भविष्यातलं राजकारण ओळखून आधीच गेम पलटलाय का? ठाकरे बंधू एकत्र येण्याआधीच फडणवीसांनी राज ठाकरेंना गाठून युतीचा प्लॅन ब्रेक केलाय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.